ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूरातील क्रांती चौकात महाविकास आघाडीने खासदारांच्या निलंबनाचा व भाजपच्या ठोकशाहीचा केला निषेध. सूर्य मध्यावर आल्यानंतर रखरखत्या उन्हामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र येऊन भाजपाच्या ठोकशाही विरुद्ध निषेध केला.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. मोदी सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय. लोकसभा अध्यक्षांचा धिक्कार असो या नालायक सरकारचा धिक्कार असो, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. जयसिंगपुरातील मुख्य चौकामध्ये अचानक केलेल्या या निषेधामुळे वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. आपल्यासोबत आता काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सर्जेराव शिंदे आहेत, पाहूया काय म्हणतात.
पाच या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं एकशे शेहेचाळीस खासदारांचं निलंबन केलं. ते लोकशाहीचं एक प्रकारे अवमूल्यन झालेलं आहे आणि याचा निषेध करायचं म्हणून आम्ही महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. देशाचं सरकार हुकुमशाही पद्धतीने चाललेलं आहे. त्यांना जे करायचं होतं ते आमच्या सन्माननीय खासदारांना बाहेर काढून त्यांना जे ठराव करायचे त्यांनी करून घेतले. याचा अर्थ असा की हुकुमशाह हुकुमशाही पद्धतीने चाललेले सरकार आहे. या सरकारला कुठे थांबवलं पाहिजे, यासाठी आपण ही महाविकास आघाडी या राजकारणामध्ये उतरलेली आहे. आदरणीय पवार साहेब आहेत, आदरणीय राहुलजी गांधी साहेब आहेत, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत. या सगळ्यांच्या विचारानं आपल्याला हे इथून पुढच्या भविष्याचं राजकारण करायचं आहे. आणि तसंच शिरोळ तालुक्यामध्ये सुद्धा आता आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून राजकारण करायचं, समाजकारण करायचं, ही भूमिका याची निश्चितपणाने ठरलेली आहे.
आपल्यासोबत आता शिवसेनेचे वैभव उगळे आहेत, पाहूया काय म्हणतात ते.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, आम्ही सर्वजण मिळून शिरोळ तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं हे एकशे शेहेचाळीस खासदार जे केंद्र शासनानं सभापतीने त्यांच्यावर निलंबन केलं त्याचा जाहीर निषेध करतो. आणि आज या कार्यक्रमासाठी सर्व महाविकास आघाडी एकत्रित आली. अचानकपणे बोलवलं तरी सर्वजण आले, त्यांचा सर्वांचा आभार मानतो आणि हे आंदोलन इथंच थांबलं.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, रावसाहेब भिलवडे, नवा महाराष्ट्राचे संपादक अशोकराव कोळेकर, बीजी माने, काँग्रेसचे युवक कार्याध्यक्ष नितीन बागे, राजगोंडा पाटील, साजिदा घोरी, तेजस कुऱ्हाडे, तानाजी आलासे, बाळू जगदाळे, संदीप पोवार, इरफान पटेल आदींसह तालुक्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, जयसिंगपूर.